शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांना घेऊन बच्चू कडू हे चांगलेच आक्रमक झाले. बच्चू कडूंच्या नेतृत्वात राज्यभरातील शेतकरी आणि प्रहार कार्यकर्त्यांनी नागपुरात चक्काजाम आंदोलन सुरू केलंय. बच्चू कडूंच्या आंदोलनानंतर राज्य सरकारकडूनही हालचाली सुरू झाल्यात. जाणून घेऊयात बच्चू कडूंच्या नेमक्या मागण्या काय आहेत. बच्चू कडूंच्या मागण्या काय काय आहेत पाहूयात. शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज कोणत्याही अटीशर्तीशिवाय त्वरित माफ करा. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांसह सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा. पीक कर्जाबरोबरच मध्यम मुदत, पॉलीहाऊस, शेडनेट, जमीन सुधारणा, सिंचन सुविधांसह सर्व कर्जाचा कर्जमाफीत समावेश करा. उसाला सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी नऊ टक्के रिकव्हरीसाठी प्रति टन चार हजार तीनशे रुपये व वर प्रति टन एक टक्का रिकव्हरीसाठी चारशे तीस रुपये एफ आर पी द्या. कांद्याला किमान प्रति किलो चाळीस रुपये भाव द्या. कांद्यावरील निर्यात बंदी, किमान निर्यात मूल्य व निर्यात कर कायमस्वरूपी बंद करा. भाव पाडण्यासाठी होत असलेला नाफेड व एन सी सी एफचा वापर बंद करून या संस्थांचा उपयोग शेतकऱ्यांना कांद्याला रास्त दाम मिळावे यासाठी करा. दुधाला उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव द्या. गाईच्या दुधाला किमान पन्नास रुपये बेस्ट रेट व म्हशीच्या दुधाला पासष्ट रुपये भाव द्या. दूध क्षेत्राला एफ आर पी आणि रेव्हेन्यू शेअरिंग धोरण लागू करा. दूध भेसळ रोखण्यासाठी ठोस धोरण द्या, असंही त्यांनी या मागण्यांमध्ये मागितलंय. बच्चू कडूंच्या नेमक्या आठ महत्त्वाच्या मागण्या काय आहेत ते आपण जाणून घेऊया. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी जाहीर करा, हे त्यांनी अगदी स्पष्टपणे पहिल्यांदा सांगितलंय. सेकंड म्हणजे कृषी मालाला हमी भाव द्या, जो की वीस टक्के अनुदान त्याच्यात देण्यात येईल. शहराप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलाला समान निकष लावून पाच लाख रुपये अनुदान द्या, असंही त्यांनी सांगितलंय. पेरणी ते कापणीचा सर्व खर्च एम आर ई जी एस मधून करा. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यात यावा, असंही ते म्हणाले. दिव्यांग, निराधार, विधवा भगिनी व अनाथांना मासिक सहा हजार रुपये मानधन द्या. सातवी महत्त्वाची मागणी म्हणजे मेंढपाल व मच्छीमार यांच्यासाठी स्वतंत्र धोरण तयार करून त्यांचा प्रश्न मार्गी लावा. आठवा म्हणजे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावा. अशा पद्धतीने ह्या सर्व मागण्यांना घेऊन बच्चू कडू हे नागपूरमध्ये आक्रमक झालेले आपण सगळेच पाहत आहोत.
आता यावरती राज्य सरकार नेमकं काय करणार आहे? बच्चू कडूंनी अगदी सांगितलेलं आहे की उपोषण स्थळावरती येऊन किंवा आंदोलन स्थळावरती येऊन आपण बैठक करू शकता, मी चर्चा करायला तयार आहे. नेमकं यावरती राज्य सरकार काय तोडगा काढणार आहेत हे आपण पाहणारच आहोत. तोपर्यंत तुम्हाला बच्चू कडूंच्या मागण्यांविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी Navshakti यूट्यूब पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.